आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
Nilesh Ghaywal आणि त्याचे संबंधित असणारे जे बँक अकाउंट्स आहेत ते आपण बँकेनं सांगून फ्रीज केलेले आहेत. मोका तपासामध्ये जवळपास एक 38 लाखाची रक्कम जी आहे ते त्याच्या विविध बँकेच्या अकाउंटमध्ये आपण फ्रीज केलेले आहे. ते तपासकामी आपण सीज केलेले आहे. तर बाकी सुद्धा त्याचे काय बाकीचे जे सोर्सेस किंवा बाकीच्या संदर्भात सुद्धा, प्रॉपर्टी संदर्भात सुद्धा पोलीस माहिती घेत आहेत.
सर, यापुढं त्याच्या प्रॉपर्टी देखील ज्या आहेत त्या सील करण्याची प्रक्रिया करणार आहोत का आपण? अशा किती प्रॉपर्टी आपल्या नजरेत पडल्यात आणि त्या प्रॉपर्ट्या कशा घेतल्यात असं काही चौकशी झाली?
याची सर्व माहिती घ्यायचं काम सुरू आहे आणि जे मोका तपासामध्ये किंवा जे प्रोव्हिजन आहे त्याप्रमाणे जे गोष्टी करायला हव्या आहेत त्या सर्व पोलीस आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
पत्नी, त्याचा मुलगा किंवा त्याचे इतर साथीदार.
त्या संदर्भात, ह्या टोळीच्या संदर्भात जेवढे जेवढे संबंधित लोक आहेत त्या सर्वांना चौकशीसाठी बोलवण्यात येईल. अजून माहिती आलेली नाही, तो आजपर्यंत त्याची माहिती येईल. पासपोर्टची माहिती किंवा बाकी त्याचे सर्व डिटेल जे आहेत त्याची सुद्धा माहिती लवकरच येईल.
सर, आपण त्या बाबतीत
केलेलं आहे, तर ती माहिती अवेटेड आहे अजून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.